कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याजवळ सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या पथकाने सापळा रचून गांजा तस्कराला अटक केली. अटक आरोपीचे नाव शकील युनुस शेख असून तो बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील शेख वस्ती हेवरशिंगा गावातील शेतकरी असल्याचे समोर आले. धुळवडीच्या दिवशी बंदोबस्तात असताना बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक तस्कर गांजा घेऊन येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीने पोलीस निरीक्षक दुकळे आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाने दुर्गाडी किल्ल्यामागे सापळा रचला. संशयास्पद हालचाली करणाऱ्या एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले. चौकशीत तो गांजा तस्कर असल्याचे स्पष्ट झाले. त्याच्या बॅगेची झडती घेतली असता 12,436 किलो गांजा आढळून आला, ज्याची अंदाजे किंमत 2,48,720 रुपये आहे. यापूर्वी बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस यांचे कार्यकर्ते दीपक भोसले उर्फ खोक्याभाई यांच्या निवासस्थानातूनही गांजा जप्त करण्यात आला होता. त्यामुळे धुळे जिल्ह्यानंतर बीडमध्येही गांजाची शेती सुरू असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. शकील शेख यांच्यावर बाजारपेठ पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून 15 मार्च रोजी त्याला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश गौंड यांनी दिली. दरम्यान कल्याणमध्ये तो गांजा कुणाला विकण्यासाठी आला होता याचा सखोल तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.